manojjarange पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून parking ची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. मुंबईतील नऊ ठिकाणी या parking ची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती पाहूयात. कुठे कुठे ही parking ची व्यवस्था करण्यात आली आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. बेबीलॉन मागील बाजूस parking हा जो रस्ता आहे त्या दोन्ही बाजूस parking असेल, शंभर वाहनं तिथे असू शकतात. एम टू एम स्कॅटिंग ग्राउंडमध्ये सुद्धा शंभर वाहनं बसू शकतील. वाहन क्षमता आपण पाहतोय. ई शेड प्लॉट parking मध्ये तळमार्ग हजार असणार आहे, हजार वाहनं तिथे असू शकतील. ई शेड ते गाडी अदा फ्रीवे ब्रिज खाली दोनशे वाहनं पार्क केली जाऊ शकतात. कैनास parking ग्राउंड एक फायर ब्रिगेड डावी बाजू पाचशे वाहनं तिथे पार्क केली जाऊ शकतात. ग्राउंड टू जो आहे फायर ब्रिगेडचा तिथे पाचशे वाहनं उभी केली जाऊ शकतात. अंधशाळेच्या बाजूचे ग्राउंड कॉटन ग्रीनच्या इथे शंभर वाहनं उभी केली जाऊ शकतात, पार्क केली जाऊ शकतात. कशा प्रकारे वाहनांचं ठिकाण, parking करण्याचं ठिकाण आणि वाहन क्षमता असणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतोय. mumbai मध्ये गर्दी होऊ नये किंवा वाहतूक कोंडी कोणत्याही प्रकारची होऊ नये, नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागू नये या वाहतूक कोंडीचा, त्या पार्श्वभूमीवर आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आंदोलन समोर ठेवून घेण्यात आलेली ही खबरदारी आपण पाहतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, शक्य ती खबरदारी घेतली जाते प्रशासनाकडून आपण पाहतोय, कशा प्रकारे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे, कशी parking ची व्यवस्था केली गेली, आपण आपल्या प्रेक्षकांना सविस्तर सांगूया.
श्रद्धा, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आपण स्क्रीनवर आता ग्राफिक सुद्धा चालवतो, नेमकं कुठे किती parking ची व्यवस्था केलेली आहे. जवळपास दोन हजार नऊशे पन्नास म्हणजे आपण सरासरी एक अंदाजे धरायचं झालं तर तीन हजार वाहनांच्या parking ची व्यवस्था केली आहे असं म्हणू. पण जो आकडा मराठा आंदोलक सांगतायत की आमच्या गावातूनच शे दोनशे गाड्या निघणार आहेत, असं जर महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर तीन हजार गाड्या कुठं पुरणार आहेत, उरलेल्या गाड्यांचं parking कुठं होणार हाही प्रश्न आहे. मात्र प्रशासनाला जितकं शक्य आहे तितकी व्यवस्था प्रशासनाने करून दिलेली आहे. तीन हजार गाड्यांच्या parking ची व्यवस्था केलेली आहे. बरं, ही जी parking ची व्यवस्था केली आहे ती अशा ठिकाणी केली आहे की तिथून रेल्वे स्टेशन हे जास्तीत जास्त एक किलोमीटरच्या अंतरावर असेल, जेणेकरून जेव्हा आंदोलकांना आपली गाडी पार्क करून तिथून पुढे आझाद मैदानापर्यंत जायचं असेल तेव्हा त्यांना ते सोयीस्कर पडेल. रेल्वे स्टेशनला जाऊन तिथून पुढे ते C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus पर्यंत जातील आणि तिथून आझाद मैदान अगदी शेजारी आहे. अशा प्रकारची ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. शंभर मीटर ते एक किलोमीटर इतकंच अंतर parking ची व्यवस्था तिथपासून ते रेल्वे स्टेशन असेल अशीच parking ची व्यवस्था केलेली आहे. आझाद मैदानापर्यंत केवळ पाचच गाड्या जाणार आहेत, त्यामुळे उर्वरित आंदोलकांना आपली गाडी पार्क करून तिथून रेल्वे स्टेशनला जाऊन तिथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि तिथून मग आझाद मैदान असा प्रवास करावा लागणार आहे. आता तीन हजार गाड्यांच्या parking ची व्यवस्था झालेली आहे, उर्वरित गाड्या कुठे पार्क होतील हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे. वाहतूक कोंडी होऊ नये त्या अनुषंगाने हे बदल जे केले गेलेले आहेत आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागू नये ही अपेक्षा. धन्यवाद विक्रांत दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.